नमस्कार मित्रांनो, चोवीस एप्रिल रोजी walmik Karad यांच्या वकिलांनी कोर्टामध्ये एक अर्ज दाखल केला. त्यामध्ये walmik Karad म्हणतात की मी निर्दोष आहे, माझा Santosh Deshmukh यांच्या खुनाशी काही संबंध नाही. त्याच्यावर त्यांचे वकील प्रेस संघ बोलताना म्हणतात की walmik Karad यांच्या वकिलांना अद्यापही डिजिटल पुरावे पोलिसांनी आणि सी I D यांनी दिलेले नाहीत. डिजिटल पुराव्यांमध्ये मोबाईलचे लोकेशन, मारतानाचे व्हिडिओ, तेथून केलेले कॉल या सर्व गोष्टी. कोर्टाने walmik Karad व त्यांच्या वकिलाची सर्व बाजू ऐकून घेतली आणि Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य फिर्यादी असणारे धनंजय देशमुख यांना सात तारखेची तारीख दिली आहे. Santosh Deshmukh यांच्या खून संदर्भात डिजिटल पुरावे हे सर्वात महत्त्वाचे एव्हिडन्स आहेत. सात तारखेला धनंजय देशमुख यांची बाजू उज्ज्वल निकम सर मांडणार आहेत. सात मे रोजीची सुनावणी ही महत्त्वाची असून दाव्या प्रति दाव्यानंतर माननीय न्यायालयाचा निकाल walmik Karad यांच्या बाजूने लागतो की धनंजय देशमुख यांच्या बाजूने लागतो हे पाहणं गरजेचे आहे. या सर्व गोष्टींमुळे केस फिरते की काय अशी चर्चा सर्वत्र असताना सात तारखेच्या सुनावणीवरती सर्वांचंच लक्ष असेल. पुढील सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटी दाबायला विसरू नका.